जिल्हा परिषदच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि कालच गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली सहा सात गावातील जे काँग्रेसचे कार्यकर्ते होते त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे सर, याबद्दल काय म्हणाल?
असं मला एक्झॅक्ट माहिती भेटली नाही आहे, पण जसं तुम्ही सांगता की काही लोकांनी भाजपात प्रवेश केला आहे, आज मला माहिती भेटली की जे भाजपचे होते त्यांनी परत काँग्रेसमध्ये पण प्रवेश केला आहे आज सकाळी. तर अशी घटना घडली आहे. महत्त्वाचा प्रश्न आपल्याला, महत्त्वाचा मुद्दा आपल्याला हे सांगतो की नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे जे नागरिक आहे, समस्त नागरिक आहे, त्यांचं काँग्रेस आणि गांधी परिवारवरती एक अटूट प्रेम आहे. त्याच्यामध्ये पुढारी असेल, नेते असेल, हे दुय्यम स्थानावरती येतात. पहिले गांधी परिवार, काँग्रेस आणि लोकांचे एक जुनं नातं आहे. आपण पाहत आलं आहे की इंदिराजींपासून, राजीवजींपासून, सोनियाजींपासून, त्याचबरोबर सोनियाजी आणि राहुलजी, प्रियंकाजी गांधी यांच्यावर जे प्रेम आहे लोकांचं ते कधीच जात नाही. आणि निश्चितपणे हे काँग्रेसची जुनी माणसं आहे. जुनी माणसं, आज तर जुनी माणसं दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. सर्व काँग्रेसची विचारधारा असणारी लोकं आहे इथे. आणि कोणी नेता येईल, काही सांगेल, काही योजना राबवेल, मला वाटतं की त्याच्याने काही फरक पडणार नाही आहे. कोणी असे मोठे मोठे गप्पा करू नये की ते एकमेव नेते आहे जे नंदुरबार जिल्ह्यासाठी योजना पोचवता. ते एकमेव नेते नाही आहे, ते एकमेव लोकप्रतिनिधी नाही आहे. ते एकमेव नेते आणि लोकप्रतिनिधी असेल तर ते असेल ज्याच्याने त्यांनी अशी योजना म्हणजे सर्वात जास्त भ्रष्टाचारांनी घोटाळे केले आहे, तर ते एकमेव नेते आहे.